जगभरातल्या भाविक भक्तांना माघी वारीच्या खूप खूप शुभेच्छा. असे म्हणतात की जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. आज पंढरपूरची वारी म्हणजेच माघी वारी. पंढरपूरचा विठोबा हा कोट्यवधी भाविकांचा आराध्य दैवत. तर आज माघी वारी असल्यामुळे आम्ही पंढरपूरला विठोबाचे दर्शन घ्यायला निघालेलो होतो. तर आम्ही येथे स्टेशन रोडवरून जात असताना येथे राष्ट्रमाता जिजाऊंचं स्मारक होतं, तेथेही आम्ही दर्शन घेतलं त्यांचं आणि पुढे निघालो. तर रस्त्यात जाताना स्टेशन रोडला एवढ्या मोठ्या मोठ्या दिंड्या वगैरे जात असताना दिसल्या आम्हाला आणि यांचा जयघोष विठ्ठल रुक्माई, विठोबा रुक्माई किंवा वेगवेगळ्या असं जयघोषानेच पंढरपूर दुमदुमले होते. तर पुढे जात असताना आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज चौक लागला. तर या चौकामध्ये खूप छान अशा वारकऱ्यांच्या मूर्त्या उभ्या केलेल्या होत्या आणि त्या बघताना खूप मस्त असं वाटत होतं. तसेच या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वावरती आरूढ झालेली खूप सुंदर अशी मूर्ती उभा होती. जात असताना अश्वावरती बसलेली महाराजांची मूर्ती बघितली आणि छाती गर्वाने अजून फुगून गेली. तसं पाहायला गेलं तर वर्षातून खूप साऱ्या वाऱ्या असतात, परंतु काही चार वाऱ्या आहेत, जसं की आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैत्री. अशा चार वाऱ्या ह्या मेन वाऱ्या आणि मोठ्या वाऱ्या आहेत. त्यातल्या त्यात आषाढी वारी ही खूप मोठी असते आणि त्याच्या खालोखाल ह्या सर्व वाऱ्या असतात. लाखोच्या संख्येने वारकरी येथे येतात आणि आपल्या पांडुरंगाला भेटून जातात. आम्ही पश्चिम द्वाराजवळ पोहोचता पोहोचता इथं भरपूर साऱ्या शिवाजी महाराजांच्या मूर्त्या तसेच विठ्ठल पांडुरंगाच्याही मूर्त्या विक्रीस ठेवलेल्या होत्या. तर आम्ही आता पश्चिम द्वाराजवळ आलेलो आहे. तर पश्चिम द्वारापासून आम्ही डाव्या हाताला वळलो आणि उत्तर द्वाराकडे निघालो. उत्तर द्वारापासून आम्ही सरळ आता नदीला जाणार होतो. असं म्हणतात की पांडुरंगाचं दर्शन घ्यायच्या आधी नदीला जायचं, चंद्रभागेचं दर्शन घ्यायचं, हातपाय तोंड धुवायचं आणि नंतर पुंडलिकाचं दर्शन घेऊन नंतर पांडुरंगाला दर्शन घ्यायला यायचं. वारीमध्ये पांडुरंगाचं दर्शन होणं शक्य नसतं, परंतु इथे भरपूर असे सोयीसुविधा केलेल्या आहेत. येथे लाईव्ह दर्शन होतं. बाहेर मोठे मोठे स्क्रीन लावलेले आहेत आणि त्याच्यावरती विठ्ठलाचं व रुक्मिणी मातेचं दर्शन होतं. असे म्हणतात की वारीला आल्यानंतर कोणी श्रीमंत नसतो, कोणी गरीब नसतो, कोणी लहान नसतो, कोणी सहान नसतो किंवा मोठा नसतो, लहान थोर वगैरे इथं कुणीही नसतं. इथं फक्त देव माझा, मी देवाचा एकच गजर सुरू असतो. इथं मला एक अभंग आठवला, तो मी तुम्हाला दोन ओळीत म्हणून दाखवतो. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा.
अशा तऱ्हेने आम्ही पुढे पुढे जात होतो. घाट उतरून खाली आलो चंद्रभागेच्या पात्रामध्ये. तर तुम्ही बघू शकता, भली मोठी गर्दी होती आणि लाईन लागली होती. घाट उतरणाऱ्यांची संख्या भरपूर होती आणि चढून वर पांडुरंगाचे दर्शन घेणाऱ्यांचीही संख्या खूप मोठी होती. आम्ही इथं नदीचं दर्शन घेतलं. नंतर कपाळाला केशरी गंध लावला पांडुरंगाचा. कपाळाला अशा प्रकारचा गंध लावल्याशिवाय मला तर पांडुरंगाच्या दर्शनाला आल्यासारखंच वाटत नाही. मला हा गंध खूप आवडतो. मी जेव्हा जेव्हा पांडुरंगाच्या दर्शनाला येते तेव्हा हा गंध हमखास लावते. तर या गंधामागेही एक अभंग आहे. तो अभंगही मी तुम्हाला म्हणून दाखवते. विठ्ठला तुझा मला छंद, कपाळी केशरी गंध. छानपैकी चंद्रभागेचं दर्शन झालं. नंतर पुंडलिकाचंही दर्शन घेतलं आणि आम्ही आता पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी मंदिराकडे निघालो.
पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
मंदिराकडे जात असताना सर्व वारकरी पांडुरंगाचा जयघोष करत जात होते. त्यांच्याबरोबर आम्हीही जयघोष केला. खूप भारी वाटत होतं, खूप मस्त वाटत होतं. ही गर्दी जरी असली तर कुठंही चेंगराचेंगरी नव्हती, खेचाखेची नव्हती. खूप व्यवस्थित शिस्तीमध्ये सर्व वारकरी घाट चढून मंदिराकडे जात. लहान थोर म्हातारी माणसं सगळ्यांना सांभाळून वारकरी पुढे पुढे जात होती. आणि हीच खरं खासियत आहे या पंढरपूरची. वारी कुठलीही असो, परंतु येथे खेचाखेची किंवा चेंगराचेंगरी अजिबात होत नाही. घाट चढून वर आल्यानंतर येथे खूप मोठासा शिंदे सरकारवाडा आहे. तसेच त्याच्याच पुढच्या बाजूला होळकरवाडाही आहे. हे सर्व बघितल्यावर तुमच्या लक्षात येईलच की पंढरपूरला ऐतिहासिक पार्श्वभूमी पण आहे. तर आता आम्ही महाद्वारात आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता, खूप छान असं विठ्ठलाचं मंदिर सजवलेलं आहे फुलांनी. तर या बाजूला संत ज्ञानेश्वर महाराजांचा सभा मंडप आहे. तर इथं आल्यानंतर आम्ही लांबूनच पांडुरंगाचं दर्शन घेतलं. नंतर नामदेव पायरीचंही दर्शन घेतलं. खूप गर्दी असल्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेऊन मंदिराच्या उजव्या बाजूला वळसा घालून निघालो. तुम्हाला माहिती आहे का, पंढरपूरमध्ये खूप सारे मठ आहेत. त्यामध्ये संत तुकाराम महाराज मठ, संत एकनाथ महाराज मठ, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा मठ, खूप मोठा मठ आहे हा. आपले संत गाडगे बाबा, गाडगे महाराजांचाही मठ आहे. तसेच त्यांच्या इथे काही धर्मशाळाही आहेत. पांडुरंगाच्या मंदिराला उजव्या बाजूने वळसा घालून आपली जी परिक्रमा आहे ती पूर्ण होते. परंतु या बाजूला संत तुकाराम महाराजांचं, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं भवन आहे आणि येथे खूप मोठं असं अन्नछत्र उभारलेलं आहे बरं का. आणि येथे कुणीही दीन दयाळ भुकेलेला आंधळा पांगळा उपाशी राहत नाही. सर्वांसाठी हे अन्नछत्र आहे ते खुले केलेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला काही पंढरपुराविषयी किंवा पांडुरंगाविषयी थोडीफार माहिती होती ती तुमच्याबरोबर मी शेअर केलेली आहे. तर तुम्हाला ती आवडली का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.